बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मोक्षदाता, भाग दुसरा. लाकडाने भरलेला ट्रक स्मशानात आला तसा दयाराम ट्रकजवळ आला. दर 4-6 दिवसांनी लाकडं उतरवणं, नीट रचून ठेवणं, त्याचा हिशोब ठेवणं, सारी कामं दयाराम निमूटपणे करत आला होता. आजही त्याच कामासाठी तो सरसावला होता. शिवा मात्र स्मशान परिसरात असल्या त्या खोलीत बसून वाचत होता. एकदा काही वाचायला घेतलं की हातचं सोडायचं नाही असा जणू त्याचा नेम होता. दयारामला वाटायचंही अनेकदा, एवढं काय वाचायचं? स्वतः दयाराम 10वी पास होता तर शिवा 12वी पास होता. एवढंच काय ते. पण शिवाचं वाचन वेड त्याला रुचायचं नाही, निदान कामाच्या वेळेला तरी. ट्रकमधली लाकडं त्यात असणाऱ्या वर्करनी उतरवली. ड्रायव्हरनी त्याची सही आणि बिल घेतलं. ट्रक परत गेला. अस्ताव्यस्त उतरवलेली लाकडं व्यवस्थित ठेवायचं काम बाकी होतं, म्हणून दयाराम खोलीत आला. शिवा वाचत होता. एवढं काय वाचतोस रे? ट्रक येऊन गेला लाकडाचा. तू होतास म्हणून नाही आलो, आता रचून ठेवीन मी लाकडं. पण काय वाचत होतास असं? असंच ऋषींबद्दल वाचत होतो. आपल्याला वाटतं आपण खूप सुधारलो, खूप प्रगती केली, पण पूर्वीच्या आपल्या ऋषींनी केलेली प्रगती वाचली की वाटतं भारत केवढा तरी पुढे जायला हवा होता. आपल्याला कशाशी काही संबंध आहे का? आपला संबंध जीवन मरणाशी. आलेल्या माणसांच्या स्वभावाचं तेवढं ज्ञान मिळतं आपल्याला. आपला कुठे संबंध आहे समाजाशी? ते काम आहे आपलं, पण बाबा मनालाही काही काम हवं ना. मन काय असतं ह्याचा विचारही केला नाही. मरण पाहून पाहून जित्त मन कधीच मेलं आहे. मन मरत नाही बाबा. त्याच मनात अनेक प्रश्न असतात, आठवणी असतात आणि मनातच आनंद दुःखही असतं. जाऊ दे बाबा, अगोदर ती लाकडं रचून ठेव. ऐक तर बाबा, मी काय वाचत होतो ते. पूर्वीच्या ऋषींच्या चारित्रांचं म्हणजे त्यांची माहिती असलेलं हे पुस्तक आहे. अगस्त्य ऋषी इतर ऋषीप्रमाणेच अभ्यास आणि संशोधन करत होते. लोकांच्या स्वभावाचा अभ्यास त्यांना होता. पर्वतावर उगवणारी आणि माणसाला उपकारक वनस्पती कोणती आहे याचाही त्यांनी अभ्यास केला होता.
वनस्पतीला गंध आहे तसा मनुष्यालाही गंध आहे. त्यामुळेच जंगलातल्या श्वापदांना माणूस आल्याचं दूरवरून कळतं. हा गंध नष्ट करण्याचाही त्यांनी अभ्यास केला. जाऊ दे, चल अगोदर. आता दोन प्रेतं जळत आहेत, तिसरं येईल. लाकडं नेहमीप्रमाणे त्याने वाटेतच अस्ताव्यस्त टाकली आहेत. चल. ऐक ना बाबा, अगस्ती ऋषी उत्तरेकडून दक्षिणेकडे गेले. तिथे वानरांचं राज्य होतं आणि त्यावेळच्या किष्किंधा नगरात वाली नावाचा राजा होता. त्याला शेतीचं ज्ञान होतं, अनेक कला अवगत होत्या. लंकेच्या दिशेने जात असताना अगस्तींना त्या काळात विमान दिसली. प्रभू श्रीरामाच्या 50 वर्ष अगोदर अगस्ती दक्षिण तीरापर्यंत पोहोचले होते. त्यांना कुठेही पोचू दे, तू उठ उठ. बाबा, आज आपल्याला दिसतंय ना, त्याहून कितीतरी पटीने भारत समृद्ध होता. द्रौपदीची थाळी माहिती आहे तुला? तूच मला सांगायचास, द्रौपदीचं जेवण झालं की ती थाळी घासून ठेवली की जेवण मिळायचं नाही. हो, गोष्टीत तसंच आहे. अरे, ती सूर्यचूल होती. सौरशक्तीचा वापर केला होता त्यासाठी. म्हणूनच सूर्यप्रकाश संपला की त्या थाळीत काही शिजवता येत नव्हतं. हे मीठ आहे ना, जे आपण जेवणात रोज खातो, ते सुद्धा अगस्ती ऋषींचा शोध आहे. त्यावेळेचा समाज हा सूर्याच्या प्रकाशाने आटवलेल्या समुद्राचं मीठ खात होता. अगस्ती ऋषींनी विमान कसं तयार करायचं याचं संशोधन सुरू केलं होतं. अगस्ती ऋषींनी रामेश्वरला शंकराच्या पिंडीची स्थापना केली. जिथे पुढे श्रीरामाने पूजा केली ती एक प्रकारे अणुऊर्जा होती, जिचा शोध अगस्तींनी लावला होता. बस झालं शिवा, तुझं अगस्ती पुराण बस झालं. या स्मशानात त्याचा काही उपयोग आहे का? मेलेली माणसं जाळणं आपलं काम. कसं बोलतोस रे कधी कधी, इतका तू भावनाप्रधान आणि कधी कधी काहीही निर्दयतेने बोलतोस. हे सारं वाचलं तुला मी का सांगत होतो, तर शिवशंकरावर तुझी भक्ती खूप आहे म्हणून. आता ऋषीचा आणि शिवशंकराचा काय संबंध रे? शिवा त्याच्याबरोबर खोली बाहेर पडला, पण मनातलं पूर्ण सांगितल्याशिवाय त्याला स्वस्थता नव्हती. तो म्हणालाच, बाबा, ही शंकराची पिंड असते ना, ती म्हणजे प्रचंड शक्तीचं केंद्र असतं. आपण जी 12 ज्योतिर्लिंग म्हणतो ना, ती सारी शक्ती केंद्र आहेत. त्या पिंडीवर शिवशंकराचे रुद्रगण बसलेले असतात. त्यांची सारी शक्ती आपण पूजा केली की आपल्याला मिळते. आणि एवढ्यात स्मशानाच्या फाटकातून 2 कार आत आल्या. 5-6 जण त्यातून उतरले आणि सारं दाखवत बोलत होते.
ते कशासाठी आलेत याचा अंदाजही दयाराम आणि शिवाला करता येत नव्हता. त्यांच्याशी बोलायला दयाराम जाणार तोच एकजण त्यांच्याजवळ आला. तुम्ही इथलं काम बघता? हो. काही अडचण आली आहे का? नाही नाही, ही तुमची लाकडं बाजूला ठेवा. आता काही चंदनाची लाकडं इथे येतील. मोनिका देवींचा मृत्यू झालाय. कोण मोनिका देवी? दयारामने विचारताच शिवा एकदम म्हणाला, त्या मोठ्या चित्रकार आहेत. काय झालं होतं त्यांना? त्या माणसाने उत्तर देणं टाळलं आणि तो म्हणाला, बरीच माणसं येतील म्हणून सांगायला आलो होतो. आणि तो गाडीत बसला. दोन्ही कार फाटका बाहेर गेल्या. कोण रे या बाई? बाबा, तुला कसं रे काहीच माहीत नसतं? आपल्या नगरपालिकेच्या रोडवर ते तपन सिन्हा राहतात ना, खूप मोठा बंगला आहे त्यांचा. पाहिलास? नाही, मला कुठे रे जायला फुरसत असते. सकाळपासून रात्रीपर्यंत इथंच असतो मी. आता तू आहेस, पण सवय झाली इथे राहायची. ते जाऊ दे, सांग तू. त्या तपन सिन्हाची पत्नी आहे ती, पण त्यांच्याबरोबर राहत नव्हती. म्हणजे ह्या गावात मरायलाच आली का? साऱ्या गावाला माहीत आहे ते तुला कसं माहीत नसतं? बाबा तू ना, जाऊ दे. शिवा लाकडं उचलू लागला. आता सांग ना पूर्ण. आता राहू दे. शिवानी लाकडं व्यवस्थित लावली. सारा परिसर दयारामनी पुन्हा एकदा झाडून काढला. कोणी पाहुणी येते का बाबा? एवढी साफसफाई करतोस ती? असं समज, कोणीतरी मोठी बाया आहे तर लोक पण मोठे येतील, मग स्मशानाचं नाव होईल. बरं वाटायला हवं ना त्यांना. शिवा खळखळून हसला दयारामचा त्यामागचा विचार ऐकून. शिवा, ह्या सर्व झमेल्यात आपलं जेवण राहून जाईल. आज तुला कुठून बुद्धी झाली आणि तू डबा आणलास. चल चल खाऊन घेऊ पटकन. बाबा, खरंच प्रसंग कोणता आणि खातो काय आपण? अरे पोरा, ती बाई तर गेली, सुटली. पण मला सांग, ढसाढसा तिच्या नावाने रडणारे रातच्याला जेवतीलच ना? आणि ती आपली कोण लागते सांग? अरे पण बाबा, काही बोलू नकोस, मुकाट्यानं खोलीत चल. खरं सांगू शिवा, मी तुला माझा देव मानतो. तूच उपाशी तर मी कसा खाईन?
पुन्हा लागलास बोलायला. कसला देव रे मी तुझा? तू माझा बाप, शांताई माझी आई, आणि मी देव म्हणून टपकलो का स्वर्गातून तुझ्या उंजळीत? उगाच मला खुश करत जाऊ नकोस हं. बरं चल चल माझ्या पोरा चल. दोघांनी कशीबशी एकच पोळी संपवली असेल नसेल तोच एक पोलीस व्हॅन आत आली. त्याचबरोबर दुसरी एक मोठी गाडी आली. त्यातून 3-4 जण खाली उतरले. दयारामने हातातला घास खाली टाकला आणि ग्लासभर पाणी पिऊन तो बाहेर आला. त्याच्या मागोमाग शिवाही. त्या 4 जणांनी शूटिंगचा कॅमेरा स्टँडवर फिट केला. पोलीस इकडे तिकडे फिरत होते. एकाने पोलिसाला विचारलं, मोनिकाबाई इथे कधी दिसल्या नाहीत? त्या इथेच राहत होत्या का? आता त्या कुठे राहत होत्या हे मला सांगितलं नाही कोणी, पण नगरपालिका रोडवरून हायवेला लागणाऱ्या रस्त्यावर तपन सिन्हा राहतायत हे मला माहीत आहे. आणि त्या बाईंचा बंगला रोडच्या पलीकडे होता, तसाच शानदार, दिमागदार. म्हणजे नवरा बायको एकत्र नव्हते राहत? खरं सांगू गड्या, यातलं मला काही माहीत नाही. पण असं ऐकलं होतं की त्या चित्रकार असल्याने नागपूर, मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी चित्रप्रदर्शनं भरत होती. पण बंगले दोन का? आता ते मी कसं सांगू? तुमचं शूटिंगचं काम करा. झी TV कडून आलात ना? कोणी न्यूज दिली? आम्हाला सकाळीच फोन आला. सारेच टीव्हीवाले त्यांच्या बंगल्यावर आहेत. भाग्यवान बाईचं भाग्यवान मरण. हार्ट अटॅकने गेली. पण पहा, सारे पेपरवाले, पोलीस, टीव्हीवाले तिच्या तैनातीत आहेत. आपण मेलो तर काळं कुत्रं विचारणार नाही, पोलीस म्हणाला. खरं आहे, विदर्भात एवढे शेतकरी आत्महत्या करताहेत. कोण जातं तिथं पाणी द्यायला, शूटिंग करायला? आपण सामान्य माणसं, आपलं दुःख फक्त घरच्यांना. दीर्घ श्वास घेत पोलीस व्हॅनकडे गेला आणि काहीच वेळात एका सजवलेल्या ट्रकवर मोनिकाबाईंना आणण्यात आलं. त्याबरोबर असंख्य लोक फाटकातून आत आले. शिवाही चकित झाला होता. बाबा, केवढी भाग्यवान म्हणायची ही बाई. मरण असावं तर असं असावं. दयारामला हाक मारली तसा तो धावत पुढे झाला. तुमची लाकडं खाली घाला, वर चंदनाची लाकडं घाला, सरण तयार करा, लवकर कामाला लागा. कोणीतरी म्हणालं तसा शिवाही दयारामच्या मदतीला धावला. ट्रकमधून मोनिका देवीला काढून एकदम सरणावरच ठेवलं. धोतर आणि बंगाली कुर्ता घातलेले तपन सिन्हा अतिशय शांतपणे गुरुजी सांगतील तसं करत होते आणि कितीतरी माणसं अखंड हुंदके देत रडत होती.
प्रत्येकजण पुढे येण्याचा प्रयत्न करीत होता. आता आणखी आलेले कॅमेरेही सारं शूट करीत होते. त्या गर्दीतून एक तरुण वाट काढत पुढे आला आणि प्रेताला कवटाळत जोरजोरात रडत राहिला. कोण हा? कुणीतरी दबक्या आवाजात विचारलं. माहीत नाही, पण प्रश्न सर्वांच्याच मनात होता. मोनिकाबाईंचा नवरा तर क्रियाकर्म करतो आहे. त्यांना एकच 10-12 वर्षांची मुलगी आहे. मग हा तिचा भाऊ असेल? भाऊ नाही, तिचा प्रियकर. हा पत्रकार आहे, एक पेपरवाला म्हणाला. तोच पुढे म्हणाला, जे हुंदके देऊन रडताहेत ना ते तिचे चाहते. पण चित्रकर्तीवर एवढं प्रेम? त्या फोटोतल्या मोनालिसावर प्रेम करणारी वेडी माणसं आहेतच ना. मग ही तर मोनालिसापेक्षा कितीतरी सुंदर होती. हिच्यावर लोकांनी प्रेम करावं अशीच ती होती. पण नवऱ्याजवळ राहत नव्हती म्हणे. तसा घटस्फोट नाही, भांडण नाही, पण ती एकटी आपल्या एका बाईसह राहत होती. बहुधा ती फिरतच असायची. कालच ती दिल्लीहून आली आणि आज पहाटे. लोक बोलत होते, माहिती जमा करत होते. नाहीतरी लोकांना दुसऱ्याबद्दल चौकशाच फार असतात. कुठे कोणाच्या दाराच्या फटीतून पाहण्याचा अनेकांना छंद असतो. शिवालाही बरंच काही ऐकायला मिळत होतं. या स्मशानाच्या पलीकडे केवढं तरी जग आहे. त्या जगात किती किती काय काय आहे हे तर आपण जाणतच नाही. जाणतो फक्त स्मशानाबद्दल. आणि वाचतो कधी 4-2 पुस्तकं. दयारामला त्यांनी TV घे म्हटलं होतं, पण दयाराम म्हणाला, अरे काय पाहायचं त्यात, आणि वेळ तरी कुठं असतो. आता ही मोनालिसा कोण, कुणाला विचारावं? तेवढ्यात तपन सिन्हाने तिला अग्नी दिला आणि अनावर होऊन अनेक जण रडू लागले. तपन सिन्हा स्थितप्रज्ञ होते. मान खाली घालून ते एका बाजूला उभे होते. टीव्हीवाले तिच्याबद्दल बोलावं म्हणून प्रयत्न करत होते. ते अखेर तपन सिन्हांजवळ आले. सकाळपासून पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तरं देताना ते कंटाळे होते, परंतु न्यूज तयार करण्यासाठी मीडियावाले धडपडत होते. तपन सिन्हा शांतपणे म्हणाले, मोनिका माझी पत्नी होती. तिला संगीत आणि चित्रकला यांची कमालीची आवड होती. त्यामुळं तिला अनेक चाहते मिळाले. अनेक ठिकाणी तिची प्रदर्शनं झाली. आम्हाला एक मुलगीही आहे.
तुम्ही आणि त्या समोरासमोरच्या बंगल्यात राहत होतात ना? मग त्यांच्या निधनाबद्दल केव्हा कळलं? लगेचच तिच्याजवळ राहणाऱ्या मैत्रिणींनी कळवलं. काल रात्रीच ती आली आणि फोनवर बोलली. तशी ती दिवसातून एकदा बंगल्यावर भेटायला येत होती. आज सकाळी ती येणार होती. हार्ट अटॅकचं कारण काय? ते ईश्वराला विचारा. मी सामान्य माणूस, मी काय सांगणार? चार चार फॅक्टरींचे मालक आपण. फॅक्टरीमध्ये आता मी बोलणार नाही. ते सर्वांच्या मागे जाऊन उभे राहिले. 1.5-2 तास सर्वजण उभे होते. अखेर एक एक जण जात होता. होता होता 5-6 जण उरले. दादा चला, तपन सिन्हांच्या खांद्यावर हात ठेवून एक वयस्क गृहस्थ म्हणाले. चल आता. तपन सिन्हाचा आवाज भरून आला. दादा, जे कधीच आपलं नव्हतं त्याला मी आपलं समजत राहिलो. जिच्यावर सारा समाज प्रेम करत होता तिच्यावर मीही प्रेम करीत होतो. तिचं मात्र कुणावरच प्रेम नव्हतं. आता तेही संपलं सारं. एक आशा होती म्हणूनच मनाचे दरवाजे उघडे ठेवले होते. पण आता आता कुणीच येणार नाही तिथून. संपलं सारं, संपलं. तपन सिन्हा आणि उरलेली 5-6 माणसं निघाली. तपन सिन्हाने दयारामला नमस्कार केला. दयारामच्याही डोळ्यांत पाणी तरारलं. न बोलता त्यांना एकमेकांचं दुःख कळलं होतं. दयाराम कितीतरी वेळ सरणावर ठेवल्या मोनिकाकडे पाहत होता. देवाने मन लावून घडवलेली ही मोनिका अशी अर्ध्यातच त्याने का स्वतःजवळ बोलावून घेतली, काहीच कळत नव्हतं. तिथून बाजूला होत त्यानं शिवाला म्हटलं, देवाने न्याय केला की अन्याय? का असं अकाली मरण द्यावं देवाने तिला? हा प्रश्न शिवाच्याही मनात आला. खरंच जीवन कसं अर्धवटच राहिलं ह्या स्त्रीचं. किती सुंदर, किती तरुण, प्रसिद्धही किती आणि श्रीमंतही. ह्या साऱ्या गोष्टीत मृत्यूत विलीन झाल्या. असं का व्हावं? खरंच देव असा निष्ठूर कसा की पुढे घडणाऱ्या घटना भयावह कष्टप्रद असतील म्हणून तर देवाने हिला आपल्याकडे बोलावून घेतलं असेल की की देवालाच स्वतःच्या अप्रतिम कलाकृतीचा मोह पडला. मोनिका नंतर त्या दिवशी स्मशानात कुणीही आलं नव्हतं. हेही त्या दिवसाचं आश्चर्य होतं. दोघांचं अर्धवट राहिलेलं जेवण भूक लागूनही ते दोघे जेवले नव्हते. रात्री स्मशानाला फाटकाला कुलूप लावून दोघं बाहेर पडले तेव्हा फाटकाबाहेर 2 सिक्युरिटी गार्ड दिसले. तुम्ही इथं? हो, आम्हाला रात्रीची ड्युटी दिली आहे. कारण काय?
ते आम्हाला सांगता येणार नाही. मोठ्या माणसांच्या मनातलं काय सांगता येणार? दोघं घरी आले. नेहमीप्रमाणे आंघोळ करून घरात शिरले आणि शिवाने 4 पोळ्या आणि भाजी केली. संध्याकाळचं कशाला पोळ्या करीत बसलास? सकाळी कुठे जेवलो? खरंच आजचा सारा दिवस त्या मोनिकाबाईत गेला. तिच्याबद्दल लोक खूप वेगवेगळं काही काही बोलत होते. मला त्यांचं वाटलं नाही काही, पण ते नवरा बायको दोन वेगवेगळ्या बंगल्यात का राहत होते असं कोणाला तरी विचारावं असं वाटलं. असं कधी आपण कोणाला विचारत नाही, आपलं काम करतो आणि बाजूला होतो. राहू दे ना मग, आता आपल्याला काय करायचंय? तेही खरंच म्हणा. मागे एकदा एका नेत्यासाठी अशीच गर्दी झाली होती. अरे तो गेला काय आणि त्याच्यावर ह्या स्मशानात भाषणच भाषणं काय झाली? एवढा हारांचा फुलांचा ढीग पडला की काय करावं कळना. दुसऱ्या दिवशी शांताने स्मशानच सजवलं फुलांनी. त्या बिचाऱ्या मुक्या फुलांना बोलता आलं असतं तर म्हणाले असती, देवावर सजवा आम्हाला, मेलेल्यावर का सजवता? शांता म्हणाली, स्मशान किती छान दिसतंय, अगदी लग्न घर वाटतंय. मला त्यावेळी तिच्या वाक्याचं हसू आलं होतं, पण आता तू म्हणालास ते पटलं मला. जीव आणि शिव यांचं मिलन म्हणजे मृत्यू. मग मृत्यूचाही सुंदर सोहळा व्हायला हवा, अगदी आजच्यासारखा. शिवा म्हणाला, आत्ताही ट्रकभर हारगुच्छ पडले आहेत स्मशानात. उद्या लवकरच सारं आवरावं लागेल. शिवानी मान डोलावली. दोघांनी जेवण झाल्यावर शिवानी सारं आवरलं. दयाराम खाटेवर बसल्यावर म्हणाला, शिवा जरा लवकर जाशील उद्याच्याला, मी घरचं आवरून डबाच घेऊन येतो. बरं. शिवा आपल्या खाटेवर झोपला, पण त्याला आज झोप येत नव्हती. राहून राहून ती सुंदर मोनिका आणि तिच्या भोवतीच्या ज्वाळा दिसत होत्या. खरंच मृत्यू हे गूढ आहे, याचं रहस्यच उलगडत नाही. माणूस जन्माला येतो, मोठा होतो अगदी आपोआप, मग वयाबरोबर वृद्धत्व येतं आणि एक दिवस काही कारणाने मृत्यू येतो. हे सारं कसं घडतं? कोण घडवतं हे सारं? त्याच्या मनात नेहमीच हे प्रश्न असायचे. त्याची उत्तरं शोधण्याचा त्याच्या मनाचा सतत आग्रह असायचा. दयाराम त्याला म्हणाला होता, शिवा, शिक पुढे, कॉलेजात जा, चांगली नोकरी कर. ह्या समाजाच्या कामात काही अर्थ नाही. मरणाशिवाय इथं काही नाही ना समाजात काही किंमत आहे. आजकाल थोडं तरी बदललंय, नाहीतर कुणी बोलायचंच नाही आमच्याशी. जणू काहीतरी वाईट कृत्य करतोय अशी समाजाची भावना होती. आमच्यापेक्षा खाटीक चांगले, जिवंत मरण देणारे समाजमान्य होते, समाजप्रिय होते. पण स्मशानात राहणारे आम्ही अस्पृश्य होतो अगदी. मीच मग स्मशानात राहणं सोडून दिलं आणि गाव वेशीवर झोपडी बांधली. जरा तरी समाजात आलो. बाबा, मला नाही असं शाळा कॉलेजात जाऊन शिकावंसं वाटत. मी शिकेन प्रायव्हेट, स्वतःच. मला नाही करायची नोकरी. तुझ्याबरोबर राहीन मी. तुला असतोच ना हेल्पर, तसा मी. सांग जाऊन नगरपालिकेत. शिवानी BA first इयरचा फॉर्म भरला आणि पास झाला. आता सेकंड इयर. पण आता त्याला काही इच्छाच उरली नव्हती. दयाराम म्हणायचा, मरण पाहून पाहून तुझं मन बिथरलं आहे. तू अजून जा तुझ्या मावशीकडे, मी राहीन एकटा, पण इथे राहू नकोस. काही चांगलं नाही रे इथं. बाबा, मला आवडतं हे काम, आणि त्यात वाईट काय आहे? कुणीतरी करायला हवंच ना हे काम. तू करत आलास, तू मोक्षदाता आहेस, तू सर्वांना मोक्ष देतोस. दयाराम हसला होता अगदी मनापासून. शिवा मात्र इथे स्मशानात रमला होता. नवी माणसं रोज वेगवेगळी, वेगवेगळ्या स्वभावाची, त्यांचे विचार कधी पटणारे कधी न पटणारे. रिकामा वेळ सहसा नसायचाच. दयाराम विचारायचा, शिवा, किती माणसांना देव रोज जन्माला घालतो रे? आता त्याचं काय? अरे तितकीच माणसं मरणार ना. अरे पण बाबा, तुझ्या माझ्या पावलासोबत मृत्यू चालत असतो हे जसं आपल्याला माहीत नसतं ना, तसंच ते जन्माला येणाऱ्यांना अगदी मृत्यूवेळ येईपर्यंत माहीत नसतं. म्हणून सारी मजेत असतात. शिवाची झोप आज दूर गेली होती आणि मरणाचं गूढ उकलण्याचा वेडं मन प्रयत्न करीत होतं. ईश्वर नावाच्या निराकार शक्तीचा शोध घेत होतं. कधीचाच हा वेडा छंद त्याच्या मनाला लागला होता. देवाने एक फॅक्टरी काढली आहे माणसं जन्माला घालण्याची. त्याच्या मनात यायचं, लहान मुलं खेळ करतात ना मातीचा, खेळणी करायची, मोडायची, पुन्हा करायची, पुन्हा पुन्हा करणं आणि पुन्हा पुन्हा मोडणं, तोच तो माल नव्या स्वरूपात सादर करणं त्याला आवडतं. मुलं कंटाळतात, खेळ सोडून उठतात, पण हा देव अव्याहत तेच ते काम करतोच आहे.
का असं? कंटाळा नाही येत त्याला? किती विचार, कसले कसले, त्यातच त्याला झोप यायची कधीतरी. आजही तेच झालं होतं. विचार करता करता झोप लागली होती. पहाटेच त्याला कुणी हलवून उठवावं तशी जाग आली. तो शहारला. असं कोण आलं आपल्याला हलवायला? आपल्याच मनाचे खेळ आहेत सारे. त्याने मनाची समजूत घातली. घाईघाईने सारा आवरून त्याने अंघोळी केली आणि तो स्मशानात निघाला. त्याने सर्व हार आणि गुच्छ उचलून जागोजागी शांताईप्रमाणे सजवले. फुलांच्या पाकळ्यांचा कचरा अगदी फाटकापासून झाला होता. जोवर चांगले असतात तोवर फुलं, त्याचा उपयोग, एरवी तो कचराच. तो स्वतःशीच हसला. जिथे तिथे आपल्याला जीवन आणि मरणच दिसतंय. या वातावरणाचा परिणाम की आपला कलच सतत जीवन मरणाची तुलना करण्याकडे आहे. तो झाडत होता. पूर्वी नगरपालिकेने एक माणूस झाडण्यासाठी ठेवला होता, पण केवळ 4 दिवसातच तो पळाला होता. इथलं वातावरण कोणाच्या पचनी पडणारं नव्हतंच. तेव्हापासून अर्धा अधिक परिसर शिवा झाडायचा. कधी हात थकले नाहीत तर पूर्ण झाडायचा. आजही तो झाडत झाडत शिवमूर्तीजवळ आला आणि त्याच्या समोरच 10 फुटावर चंदनाचं सरण रचून त्यावर मोनिकाचा देह ठेवला होता. त्याची राख व्यवस्थित करावी लागणार म्हणून तो शिवमूर्तीजवळ झाडत पुढे आला तर तो थरारला, घाबरला. आजवर घडली नव्हती अशी घटना घडली होती. तिथे राखच नव्हती. राख कोणी नेली? कोणी नेली? का नेली? रात्रभर 2 गार्ड पहारा देत असताना फाटकातून कोण आणि कसं आलं? कुणाला त्या मोनिकाच्या राखेचं काय करायचं होतं? अनेक प्रश्न घेऊन तो धावतच फाटका बाहेर आला. सकाळ होताच ड्युटी संपली म्हणून सिक्युरिटी गार्ड गेले होते. त्याच्याच समोर अगदी अगदी रिकाम्या हाताने. मग कुणी नेली असेल ती राख? काय करावं? त्या तपन सिन्हांच्या बंगल्याकडे जावं की दयारामकडे की पोलिसांकडे? ही अघटित घटना कोणाला सांगावी? तो धावतच घरी निघाला. अर्ध्या वाटेतच दयाराम भेटला. त्याला असं धावत आलेलं पाहून दयारामला वेगळी शंका आली. कोणी म्हणायचं अर्धवट इच्छा राहिली आणि मरण आलं तर ती मेलेली व्यक्ती भूत होऊन येते, दिसतेही कधी कधी. त्यालाही एकदा प्रेताच्या राखेतून उभी राहिलेली प्रतिकृती दिसली होती. तेव्हा तो लहान होता. त्याचा बाप काशीनाथ म्हणाला होता, भूत भीत काही नसतं, हे सारे मनाचे खेळ असतात.
आता दयाराम त्याला हेच सांगणार होता. त्याआधीच धापा टाकत शिवा थांबला आणि म्हणाला, बाबा, त्या मोनिकाबाईंची राखच नाही तिथे. वेडा की काय तू? राख कोण नेईल? नेणार नाही, पण नेली आहे. खरंच शिवशंकराची शपथ. दयाराम चक्रावला. काल अग्निदिल्ल्या प्रेताची आज राख नसावी हे तर आश्चर्यच होतं. दोघं झपाझप चालत स्मशानात आले. मोनिकाच्या अगोदर अग्निदिल्ल्या प्रेतांची राख होती, पण मोनिकाच्या प्रेताची राख नव्हती. असं कसं झालं? बाबा, मी जाऊन त्या बंगल्यावरच्या तिच्या नवऱ्याला सांगतो. मला बंगला माहीत आहे, सांगावं तर लागणारच आहे. दयारामने होकारार्थी मान हलवली आणि तो शिवशंकराच्या चौथ्यावर डोक्याला हात लावून बसला. काहीच वेळात पोलीस व्हॅन, पत्रकार तपन सिन्हा यांच्या गाड्या तिथे येऊन धडकल्या. पोलिसांच्या गाडीतून शिवाही उतरला. दयाराम भयभीत झाला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.